आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
Pune शहरात गुन्हेगारींनी उच्छाद माजवला असून कायदा व सुव्यवस्था धोक्यात आली आहे. सहाय्यक पोलीस निरीक्षकावरच थेट कोयता हल्ला झाल्याने प्रचंड खळबळ उडाली. पुणे शहरातील पानवाडी हद्दीतील सय्यदनगर शेजारील पेट्रोल पंपालगत रस्त्यावर वाहन अपघात झाला असताना भांडण सोडविण्यासाठी गेलेले सहाय्यक पोलीस निरीक्षकावर कोयत्याचा हल्ला झाला. सहाय्यक पोलीस निरीक्षक रत्नदीप गायकवाड असे जखमी झालेल्या पोलीस अधिकाऱ्याचे नाव आहे. भांडण सोडवताना थेट पोलीस अधिकाऱ्यांच्या डोक्यात कोयता मारण्यात आल्याची माहिती समोर आली आहे. दरम्यान महामंडवाडी पोलीस चौकी येथे प्रभारी अधिक अधिकारी म्हणून सहाय्यक पोलीस निरीक्षक रत्नदीप गायकवाड कार्यरत आहेत. सदर याबाबत गुन्हा दाखल करून त्याबाबतचा तपास सुरू केला असता मान्य पोलीस आयुक्त, मान्य सह पोलीस आयुक्त, अप्पर पोलीस आयुक्त गुन्हे व पूर्व यांच्या मार्गदर्शनाखाली चाललेल्या मोहिमेअंतर्गत पोलिसांवर हल्ला करणारा नेहाल सिंग टाक आणि राहुल सिंग भोंड या दोघांना मोठ्या शितापीने क्राईमच्या पथकाने पोलीस स्टेशनच्या पथकाच्या ग्राउंड वर्कच्या मदतीने सोलापूर पोलिसांची मदत घेत वरवडे टोल नाका या ठिकाणावरून बारा तासाच्या आत ताब्यात घेतले आहे. AKP news साठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.